संत मुक्ताईची पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल. शेंद्रीतील मुक्कामानंतर एकोणतीस जून रोजी माढा आणि तीस जून रोजी आष्टी येथे शेवटचा तेहतीसावा मुक्काम होईल. चौतीस दिवसात सातशे किलोमीटर प्रदीर्घ प्रवास करीत मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा या भौगोलिक प्रदेशातील वारकरींना सहभागी करून घेत जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातून मजल दर मजल प्रवास करीत आज दुपारी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाला. आज पहाटे जवळा निजाम येथे काकड आरती आटपून गावकऱ्यांनी निरोप घेतला. आज सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याच्या सीमेवर वरदवाडी फाटा पोहोचला. तेथे बार्शी तहसीलदार शेळके साहेब, बार्शी पंचायत समिती सदस्य सौ Kavita Waghmare, P S I Ravindra Khandekar, Shendri sarpanch Chandabai Madane यांनी पालखी पूजन करून प्रशासनातर्फे स्वागत केले. तसेच पुजारी विनेकरी व सोहळा प्रमुख हबप रवींद्र हरणे महाराज यांचा सत्कार केला. यावेळी परिसरातील शेंद्री, आसू, वरदवाडी गावकरी व लातूर नांदेड परिसरातून आलेल्या अनेक दिंड्या वारकरी भाविकांनी सुद्धा स्वागत करून पालखीचे दर्शन घेतले आहे.
कोळी त्याची पायधुळी लागो मज. अनेक वर्षाची परंपरा महाराष्ट्रामध्ये संत परंपरेने जी वारी पायी वारीची परंपरा घालून दिलेली आहे, त्या पाठीमागं फार मोठा उद्देश आणि दूरदृष्टिकोन आहे. संताचे कार्य <clears throat> याच्यावत समाजाला जडजीवाच्या उद्धाराकरिता, दीनजनांच्या उद्धाराकरता, जगदोद्धाराकरता संताचे अवतार असतात. आणि म्हणून तो उद्धार करत असताना ज्या ज्या भागामध्ये संत अवतीर्ण झाले किंवा ते समाधिस्थ झाले त्या प्रत्येक परिसरातून श्री क्षेत्र पंढरीपर्यंत प्रत्येक संतांच्या पालखी आणि दिंडी सोहळे अव्याहतपणे अविरत आज तागात अनेक शेकडो वर्षाची परंपरा घेत आजही सांप्रत काळामध्ये व्यवस्थित चालू आहेत. स्थित्यंतरे परिवर्तन हा संसाराचा नियम आहे, तरीसुद्धा तोच उद्देश, त्याच परंपरा, त्याच विचाराने शेकडो वर्ष झाली तरी हा विचार देण्याच्या संदर्भामध्ये अखंडता त्यामध्ये या संत विचारांनी कायम ठेवलेली आहे. ऐका.